हा बघू शकता. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर जुगाड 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 शेतकरी मित्रांनो, आज एकदम भारी असं जुगाड घेऊन आलेलो आहे. बघू शकता इकडं आपण जर आपल्याला पाईप ड्रीप करण्यासाठी जर आपल्याला पाईपाला जो होल पाडतो आपण, ते होल पाडण्यासाठी या हत्याराचा उपयोग करतो. तर असं जर आपल्याला होल पाडायचं म्हणलं शेतकरी मित्रांनो, तर एक जर होल पाडायचं म्हणलं तर आपला हात खूप दुखतो. तर त्याच्यासाठी मी एक एकदम भारी जुगाड घेऊन आलेलो आहे आणि ती DC म्हणजे गड्ड्यावरती चालणारी मोटर. तर शेतकरी मित्रांनो, आजचं जुगाड एकदम भारी आहे. होल कसा पडायचा ते तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर जुगाड तुमच्या लक्षामध्ये येईल. जुगाड खूप सोपा आहे शेतकरी मित्रांनो. बघू शकता इकडे आपल्याकडे जी पंपाची मोटर असते 12 व्होल्टची, बघू शकता ही 12 व्होल्टची पंप, ही 12 व्होल्टची जी पंपाची मोटर आहे आपली, जो पुराणा पंप असतो घरामध्ये पडलेला खूप दिवसाचा, त्याची 12 व्होल्टची पंपची मोटर घ्यायची आहे. आणि काय करायचं, अशी एक कनेक्शन प्लेट मिळते पहा दुकानावरती 10-20 रुपयामध्ये, जी आपण शेगडीसाठी हीटरसाठी यूज करतो ती कनेक्शन प्लेट, आणि याचा पण उपयोग आपल्याला करायचा आहे. तर कसं जुगाड बनवायचं शेतकरी मित्रांनो ते मी तुम्हाला पूर्ण दाखवतो, फक्त तुम्ही व्हिडिओ शॉर्टपर्यंत कंटिन्यू करा. तर चला, तर शेतकरी मित्रांनो, जी आपली DC motor असते 12 व्होल्ट, ती काय करायची अगोदर आपल्याला ओपन करून घ्यायची. बघू शकता इथं दोन स्क्रू दिलेले असतात, इथे एक आणि या साईडला एक, हे दोन स्क्रू मेन असतात शेतकरी मित्रांनो. तर हे काय करायचं आपल्याला असे ओपन करून घ्यायचे पहा, बघू शकता. जुगाड खूप कामाचा आहे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत कंटिन्यू करा तरच तुम्हाला समजेल. हे पहा बघू शकता अशा प्रकारे आपली मोटर बाहेर निघते. हे पहा बघू शकता शेतकरी मित्रांनो, मोटर अशा प्रकारे बाहेर निघली. तर त्याच्यानंतर काय असतं, इथं अशी एक बेरिंग लावलेली असते शेतकरी मित्रांनो, बघू शकता. तर बेरिंग काय करायची आपल्याला अशी दाबू दाबू पेचकसच्या मदतीने अशी काढून घ्यायची ही बेरिंग, पहा बघू शकता. तर अशा प्रकारे काढायचं शेतकरी मित्रांनो. असं काय करायचं, पेचकसनं असं दाबू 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 याला असं, हे पहा अशा प्रकारे असं याला बाहेर काढायचं. त्याच्यानंतर काय करायचं आता शेतकरी मित्रांनो, ग्राइंडरच्या मदतीने काय करायचं आपल्याला, हे जे आहे आपलं हत्यार होल पडायचं, इथून काय करायचं असं कट करायचं ग्राइंडरच्या मदतीने आणि असं याला कनेक्शन द्यायचं. ते मी तुम्हाला दाखवतो, चला व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तर शेतकरी मित्रांनो पहा बघू शकता आता आपण ग्राइंडरच्या मदतीने याला कट करून घेत आहे. हे पहा शेतकरी मित्रांनो, तर हे बघू शकता शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आता हे कट झालेलं आहे. तर आता आपल्याला याला असं कनेक्शन करायचं आहे, बघू शकता. तर हे कनेक्शन कसं करायचं ते पण मी तुम्हाला दाखवतो. तर शेतकरी मित्रांनो, हे जी शाफ्ट आहे बघू शकता, मोटरची शाफ्ट ही काय आहे, अशी चोपडी आहे एक साईड. तर याला पण काय करायचं आपल्याला, असं एक साईड चोपडं करायचं ग्राइंडरच्या मदतीने, जेणेकरून काय होईल, आपला नट याच्यावरती टाईट होईल आणि हे म्हणजे हलणार नाही इकडे तिकडं. तर चला आता याला काय करू, असंच शाफ्ट ही आहे बघू शकता, इथं चोपडी शाफ्ट आहे, तर अशी पण ही शाफ्ट आपल्याला करायची आहे. तर बघू शकता ग्राइंडरच्या मदतीने करतो. आणि असे याला शाफ्टला खापटे केलेले आहेत, हे पहा बघू शकता, अशा प्रकारे खापटे केलेले आहेत. एकदम जवळून दाखवतो मी तुम्हाला. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आपण जी किट आणली होती ती मी तुम्हाला किट दाखवतो. बघू शकता ही जी किट आहे, किट म्हणण्यापेक्षा कनेक्शन प्लेट म्हणतो आपण याला. तर ही काय करायची आपल्याला ओपन करून घ्यायची आहे. तर हे पहा अशा प्रकारे आता ओपन करून घ्यायचे आपल्याला. खालचं सगळं दिसेल का, हे पहा, हे नट असे ओपन करायचे अशा प्रकारे. असं जर आपल्याला होल पडायचे असले शेतकरी मित्रांनो, तर कमीत कमी एक होल पाडण्यासाठी आपलं पूर्ण हात दुखतो एक जर होल पाडायचं म्हणलं तर.
बंद करू का?
हे पहा आता कनेक्शन प्लेट आहे अशी, हे असे दोन नट काढले आपण. आणि हे पहा बघू शकता ही कनेक्शन प्लेट छोटी. तर आता आपल्याला काय करायचं आहे शेतकरी मित्रांनो, बघू शकता हे जे आहे होल हे याच्यामध्ये असं बसवायचं आहे, इकडे पहा बघू शकता. आणि हे जे मोटरचं आहे, मोटरचं पण आपल्याला असं याच्यामध्ये बसवायचं आहे, पहा बघू शकता हे असं बसवायचं आहे. आणि काय करायचं आहे, वरून आपल्याला नट टाईट करून घ्यायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता एकदम व्यवस्थितपणे आपण हे कनेक्ट केलेलं आहे. इथं आपलं फ्यूजचं टाकून ते काही जुगाड बनत नव्हतं, तर आपण काय केलं आहे, फ्यूजच्या अंदर जे आतून जे कनेक्शन असतंय ते कनेक्शनचं काढलं आणि इथं जोडलेलं आहे. आणि बघू शकता अशा प्रकारे आता आपण तयार केलेलं आहे. तर आपलं जो चार्जिंगचा पंप असतो शेतकरी मित्रांनो, त्याच्यातला आपण गड्डा काढलेला आहे. तर तो गड्डा म्हणजे खराब झाला नव्हता, थोडाफार चांगला होता, त्याच्यामुळे आपण गड्डाच काढलेला आहे. तर त्याला काय केलं आपण, असं ते पंपाचं जे बटन असते पहा, ते बटन जोडलेलं आहे, दिसायला का पहा बरोबर, पंपाचं बटन जोडलेलं आहे. आणि मोटरचं कनेक्शन करायचं पहा मी तुम्हाला दाखवतो. अशा प्रकारे आता आपल्याला मोटरचं कनेक्शन करायचं आणि एक वायर इकडे बटनला लावायचा आणि बटनातून वायर एक बाहेर काढायचा. आणि परत काय करायचं, तो राहिलेला जो वायर आहे, मी फक्त तुम्हाला शेतकरी मित्रांनो डेमो दाखवत आहे, नंतर मग तुमच्या पद्धतीने व्यवस्थित टेप वगैरे लावून तुम्ही करू शकता. याचा काही करंट वगैरे लागत नाही, कारण की हा DC current आहे. तर चला आता मी तुम्हाला लावून दाखवतो एकदम ओकेपणे. हे पहा शेतकरी मित्रांनो बघू शकता, आता इथं जर आपण बटन ऑन केलं तर ही मोटर चालू होते, पहा बघू शकता, पहा बघू शकता अशा प्रकारे मोटर आपली चालू होते, बटनवर बंद चालू होते. तर मी आता तुम्हाला लाईव्ह तुम्हाला छिद्र पाडून दाखवतो शेतकरी मित्रांनो, बघू शकता. आणि मग एकदा जवळून दाखवतो जरा. हे पहा बघू शकता, आता मी तुम्हाला लाईव्ह इथं चालू करून दाखवतो शेतकरी मित्रांनो. पहा हे पहा अशा प्रकारे आता आपली मोटर चालू झाली. आता मी तुम्हाला होल पाडून दाखवतो. पहा हा बघू शकता शेतकरी मित्रांनो, सोडून दाखवा, एकदम इझी इझी आपला होल पडणार आहे. हे पहा शेतकरी मित्रांनो, एकदम इझी आपलं होल असं पडलेलं आहे. एकदम सोप्या पद्धतीमध्ये आपण होल पाडू शकतो. आणि इथं बटन दिलेलं आहे, पहा बघू शकता, असं इथं बटनाने आपण असं बंद करू शकतो. हे पहा बंद चालू. हे पहा शेतकरी मित्रांनो, एकदम भारी असं जुगाड आहे. आणि जर आपण असं जर होल पाडलं समजा डायरेक्ट, तर डायरेक्ट काय होतं शेतकरी मित्रांनो, डायरेक्ट आपण जर असं होल पाडायला गेलो तर आपले हात दुखतात फार आणि होल पाडायला बी आपल्याला आबागी जातं. त्याच्यामुळे मी हे देसी जुगाड बनवलेलं आहे. आणि आपण या पंपाला आपल्या गड्ड्याला चार्जिंग पण करू शकतो. आपल्या चार्जिंगचा जो चार्जिंगचा पंप असतो त्याच्या चार्जरवर आपण चार्जिंग करू शकतो. किंवा आपल्याकडे हा गड्डा जरी नसेल, चार्जिंगचा पंप जरी असेल तरी आपण ही मोटर डायरेक्ट पिन खुसून आपल्या चार्जिंगच्या पंपामधून यूज करू शकतो. तर बघू शकता, हा बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम ओके मध्ये आपले होलं पडलेले आहेत. हे पहा एकदम क्लीन. शेतकरी मित्रांनो बघू शकता, आता हे रबर हे एकदम इझी प्रकारे बसते याच्यामध्ये. पहा बघू शकता, हे पहा बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम इझी प्रकारे आता रबल बसलेला आहे आपला. एकदम भारी असे दोन होलं पाडलेले आहेत शेतकरी मित्रांनो, बघू शकता इथे एक पाडला आपण आणि इकडं इथे एक पाडलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, जुगाड भारी आहे. खरंच तुम्हाला जुगाड आवडलं का? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ बनवायला शेतकरी मित्रांनो खूप मेहनत लागते. एवढं जुगाड गोळा करणं, हे पडलेले सामान गोळा करणं याला काय थोडा टाईम लागत नाही. त्याच्यामुळे काय करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.